SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
कोगनोळी हंचिनाळ रस्त्यावर अपघात, सुदैवानं जीवितहानी टळली, प्रशासनाचा भोगळ कारभार समोर. गेल्या अनेक वर्षाच्या मागणीनंतर कोगनोळी हंचिनाळ रस्ता निपाणी विधानसभा मतदारसंघाच्या आमदार शशिकला जोल्ले यांच्या आमदार फंडातून सुमारे 4 कोटी 95 लाख खर्च करून सदर कोगनोळी हंचिनाळ रस्ता 2 वर्षापूर्वी तयार करण्यात आला आहे. पण हा रस्ता तयार करून देखील तो मृत्यूचा सापळा होताना दिसत आहे. एखादा रस्ता करत असताना रस्ता 7-8 फूट उंच असल्यावर रस्त्याच्या कडेला संरक्षण खांब असणे हे गरजेचे आहे. पण कोगनोळी हंचिनाळ या रस्त्यामध्ये कोगनोळीमधील स्मशानभूमीजवळ व ठिकठिकाणी असणाऱ्या विहिरीच्या ठिकाणी कोणताही संरक्षण खांब न बांधल्याने हा रस्ता मृत्यूचा सापळा होत आहे. मंगळवार दिनांक 29 रोजी दुपारी 3:30च्या दरम्यान कोगनोळीमधून याच रस्त्यावरून सुळकुडला जाणारी चारचाकी गाडी क्रमांक KA 51 MG 2400 Renault Duster चारचाकी गाडी जात असताना तांत्रिक बिघाड झाल्याने रस्त्यावरून सुमारे 10 फूट खाली घसरल्याने किरकोळ अपघात झाला आहे. सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या रस्त्यावरील संरक्षण खांब करण्याबाबत संबंधित विभागाला अनेक वेळा येथील नागरिकांनी मागणी केली असता प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही. या रस्त्यावर एखाद्या वाहन चालकाचा मृत्यू झाल्यावरच प्रशासन जागे होणार का, असा प्रश्न या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना पडत आहे. याबाबत PWD अधिकाऱ्यांना या संरक्षण खांबाबद्दल विचारले असता सदर संरक्षण खांबासाठी लागणारा निधी आपल्याकडे उपलब्ध नसल्याचे याआधी त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे या संबंधित विभागाने पुढील काळात कोणतीही जीवितहानी टाळण्यासाठी या रस्त्यावर संरक्षण खांब बसवणे ही काळाची गरज आहे. अन्यथा या रस्त्यावर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे चांगला रस्ता बांधून देखील तो मृत्यूचा सापळा होत आहे.
गेल्या 2 वर्षाच्या काळामध्ये आपल्या मागच्या आमदार श्री शशिकला जोल्ले यांनी 4 कोटी 95 लाख रुपये मंजूर करून हा कोगनोळी हंचिनाळ रोड मंजूर केला आणि हा रोड ज्या कॉन्ट्रॅक्टरने केलेला आहे त्या कॉन्ट्रॅक्टरच्या चुकीमुळे आज या कोगनोळी हंचिनाळ रोडमध्ये अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. या अरुंद रस्त्यावरती ज्या साईड पट्ट्या ज्या केल्या पाहिजे होत्या त्या न केल्यामुळे आज सुळकुडमधील एक गाडी या साईड पट्ट्या न केल्यामुळे या गटरीमध्ये गेलेली आहे. या अरुंद रस्ता लवकरात लवकर या कॉन्ट्रॅक्टरने करून साईड पट्ट्या जी भर आहे ती भर टाकावी आणि लवकरात लवकर ह्या होणारे अपघात थांबावे अशी माझी इच्छा आहे.